पुणे हवामान अपडेट. थंडीचा कडाका कायम. पुणे शहरात सध्या थंडीचा कडाका कायम आहे. गेल्या काही दिवसांपासून तापमानात लक्षणीय घट झाली आहे. आज मंगळवार 18 नोव्हेंबर 2025 रोजी पुण्यातील किमान तापमान 13 अंश सेल्सिअस आणि कमाल तापमान 27 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याचा अंदाज आहे. तापमानात घट. पुण्यात गेल्या 2 दिवसांपासून किमान तापमानात आणखी घट झाली असून पाषाण परिसरात 9.8 अंश सेल्सिअस इतके कमी तापमान नोंदवले गेले आहे. शिवाजीनगर परिसरात किमान तापमान 10.2 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे ही थंडीची लाट अजून काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. रात्री आणि पहाटे थंडीची तीव्रता अधिक जाणवत असून अनेक ठिकाणी शेकोट्या पेटलेल्या दिसत आहेत. हवेची गुणवत्ता. पुण्यातील हवेची गुणवत्ता 178 अनहेल्दी नोंदवण्यात आली आहे. PM 2.5चे प्रमाण 94 UG/M3 आहे. या बदलत्या हवामानामुळे पुणेकरांनी आरोग्याची काळजी घ्यावी आणि गरम कपड्यांचा वापर करावा.